आज सकाळपासून कृषी मंत्री manikrao kokate मंत्रिपद जाणार की राहणार यावरती खल सुरू आहे. अखेर संध्याकाळी मंत्रिपद राहिलं अशी बातमी आली, पण ते नेमकं कसं राहिलं हे मी तुम्हाला सांगणार आहे पुढच्या काही मिनिटामध्ये. बातमीमागची बातमी आपण बघणार आहोत. खरं तर fadnavis काहीही झालं तरी यावेळेस ऐकणार नाहीत, माणिकराव घरी जाणारच वगैरे बातम्या येत होत्या, पण अचानक त्यांना फक्त तंबी देऊन विषय थांबवण्यात आला. त्यामुळे फडणवीसांची अशी काय मजबुरी होती की त्यांनी कोकाटेंना इतकं होऊनही मंत्रिमंडळात कायम ठेवलं याबद्दल आपण बोलणार आहोत. बघा, राजकारणामध्ये जे दिसतं तेच असतं असं काही नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता मी हे का सांगतेय, कारण एकीकडे devendra fadnavis हेच सगळा कारभार बघतात किंवा तेच सुप्रीमो आहेत, इतरांना काही करू देत नाही, सगळे निर्णय तेच घेतात वगैरे बोललं जात असताना त्यांनाच जरा थंड घेण्याची वेळ आली आहे. अर्थात कसलेला राजकारणी हा कायम वेळ बघूनच कृती करतो आणि तेच फडणवीसांनी केलं, पण त्यांना ते का करावं लागलं हे बघायलाच हवं. कोकाटे वादग्रस्त विधानं करतात, सरकारला भिकारी म्हणतात, विधानभवनामध्ये रमी खेळतात, त्यांच्यामुळे मारामारी सुद्धा होते, पण तरी सुद्धा मंत्रिमंडळात टिकत असतील तर त्यांना ताकदवान नेता मानायचं का? तर तसं नाहीये. थोडं सकाळी नेमकं काय घडलं हे सांगते आणि मग परत मुद्द्यावर येऊ. आज अजितदादांना भेटायला आल्यानंतर कोकाटेंचा चेहरा पडला होता. बाहेर आल्यानंतर तर पार उतरला होता. त्यामुळे कोकाटे घरी जाणार की काय यावरती शिक्कामोर्तब होतंय तितक्यात बातमी आली की त्यांचं खातं बदलतंय आणि तसंही झालं नाही. दादा कोकाटेंना अपेक्षेप्रमाणे बोलले, झापलं, दादा स्टाईल सुनावलं, पण कृतीचं काय तर काहीही केलं नाही. हात वर करत आता माझ्या हातात काही नाही, किती वेळा माफ करायचं असं म्हणाले आणि बॉल थेट devendra fadnaviसांच्या कोर्टात टाकला. आता ajit pawarांनी निर्णय का घेतला नाही? कृतीने माणिकरावांची तर अब्रू गेलीये, पण त्यांना घरी पाठवून पक्षाचीही गेली असती. दुसरा मुद्दा, चुका करूनही इतर दोन पक्षांचे मंत्री राहतात आणि राष्ट्रवादीचंच घरी जातात हे उदाहरण सेट होऊ नये म्हणून. तिसरा मुद्दा, जरा काही दिवसांनी त्यांनी माणिकरावांना भेट दिली म्हणजे आपोआप धुरळा बसतो आणि चर्चा कमी होते. चौथा मुद्दा, इतर नेत्यांनी म्हणजे राष्ट्रवादीच्या इतर नेत्यांनी भेटून माणिकरावांचं पद काढू नये यासाठी काहीसा दबाव आणला आणि म्हणून ajit pawar शांत राहिले. पण आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की फडणवीसांचे हात कोणी बांधले? खरं तर असा विषय नाही की ते manikrao kokateंना बाहेर काढू शकतच नाहीत, पण कोकाटे गेले तर संजय शिरसाट ज्यांचा नोटांचा व्हिडिओ बाहेर आला, योगेश कदम ज्यांचा डान्स बारचा विषय झाला, जयकुमार गोरे ज्यांच्यावर महिलेने आरोप केले, असले मंत्री मंत्रिमंडळात का असा प्रश्न विचारला जाणार आहे. मग शिंदेंना एक न्याय आणि ajit pawarांना दुसरा न्याय असं करून कसं चालेल? पण किमान मुंबई महापालिकेच्या निवडणुका होत नाही तोपर्यंत भाजपला शिंदेंना झेलावंच लागणार आहे आणि म्हणूनच fadnavis गप्प आहेत.
नाहीतर धनंजय मुंडेच्या रूपाने दादांचा एक खेळाडू तर घरी पाठवलाय आणि त्यांना पुन्हा दुखावणं योग्य नाही. तसं केलं तर महायुतीत आत असणारा संघर्ष बाहेर येऊ शकतो आणि तशी चूक fadnavis अजिबात करणार नाही. आता वादग्रस्त मंत्र्यांना दिलेला इशारा हा त्याचाच भाग आहे, पण या इशाऱ्याने मंत्री सुधारणार का हेच बघावं लागेल. तूर्तास या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला नेमकं काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.